दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik आत डेंग्यूचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. त्यातच आता वणी शहरात डेंग्यूचा पहिला रुग्ण आढळल्याने वणीकरांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या रुग्णावर वणी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून शहरात आणखी डेंग्यूचे रुग्ण वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. याबाबत अधिक माहिती अशी की वणीच्या थोरात गल्ली येथील संकेत थोरात हा तरुण सिन्नर येथे तीन ते चार दिवसांपूर्वी गेला होता. वणी येथे परतल्यावर त्याचे हातपाय दुखू लागले व ताप येऊ लागला, म्हणून त्यास उपचारासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले व रक्ताचे नमुने nashik येथील रुग्णालयात तपासणीस पाठवले असता अहवाल डेंग्यू पॉझिटिव्ह आल्याने डेंग्यू असल्याचे निष्पन्न झाले असून त्यावर वणी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान शहरात स्वच्छता मोहीम राबवणे गरजेचे असून गटारी नाले सफाई करावी अशी मागणी नागरिकांकडून आता जोर धरू लागली आहे. तसेच डेंग्यूचे प्राथमिक लक्षणे जाणवू लागताच रक्त तपासणी करून उपचार घ्यावेत असे आवाहन वणी ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर बी न मोरे यांनी नागरिकांना केले आहे. Bureau report, Daksh news, Wani.